बारामती वाहतूक शाखेला महाराष्ट्र सुरक्षा बलाचे अतिरिक्त मनुष्यबळ दहा लोकांची नियुक्ती, वाहतूक नियमांचं होणार काटेकोर पालन. बारामती तालुक बारामती शहरातील दिवसेंदिवस वाढत चाललेली अतिरिक्त वाहतूक आणि सणासुदींच्या पार्श्वभूमीवर वाढणारी गर्दी लक्षात घेता वाहतूक शाखेवरील ताण कमी करण्यासाठी बारामती वाहतूक शाखेच्या विनंतीवरून बारामती नगर परिषदेकडून अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात आले आहे. या अंतर्गत दहा सुरक्षा रक्षक जवानांची नियुक्ती बारामती वाहतूक शाखेत करण्यात आली असून यामुळे शहरातील वाहतूक शिस्त अधिक प्रभावीपणे राखली जाणार आहे. बारामती पोलीस वाहतूक शाखेकडून काही दिवसांपूर्वी नगर परिषदेकडे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला होता. शहरातील यासाठी उपक्रमशील पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी पुढाकार घेतला होता. मुख्य बाजारपेठा, बसस्थानक परिसर, सर्व चौक अशा अनेक ठिकाणी वाहतुकीचा मोठ्या प्रमाणात ताण जाणवत असल्याने हे मनुष्यबळ अत्यावश्यक झाले होते. नगर परिषद प्रशासनाने तातडीने सकारात्मक प्रतिसाद देत दहा सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली असून हे जवान शहरातील वाहतूक नियमा नियमनाचं काम पाहतील, तसेच नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्यास प्रवृत्त करतील. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक म्हणाले, सणासुदीच्या दिवसात गर्दी वाढते, यामुळे या अतिरिक्त मनुष्यबळाच्या मदतीने वाहतूक नियंत्रण अधिक सोपे होईल. नागरिकांनी या सुरक्षा रक्षकांच्या तसेच वाहतूक पोलिसांच्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावे. नागरिकांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून शहरात शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्थेची अंमलबजावणी होण्यासाठी हा निर्णय मोलाचा ठरणार आहे.
बारामती शहरामध्ये वाढती वाहतूक आणि येणारे सण उत्सव या कार्य याच्यासाठी आपण बारामती नगरपालिकेला एक विनंती केली होती की आम्हाला एक महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान मिळावेत म्हणून. मग त्यांनी ती विनंती मान्य करून आजपासून आपल्याकडं दहा महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान दिलेले आहेत. ते आपल्याला दिवसभर या कामासाठी दिवसातून आठ तास प्रत्येक जवान उपलब्ध राहणार आहे. त्यांची नेमणूक आपण वेगवेगळ्या चौकात करतोय आणि बारामती वाहतूक शाखेला वाहतूक पोलिसांना त्यांची निश्चितच या वाहतूक नियंत्रित करण्यासाठी मदत होईल आणि यामुळे बारामतीतली वाहतूक व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला नक्की त्याचा पाठपुरावा करून मदत होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.